बातमी पुण्यातून. नवले पुलावरील अपघाताची चौकशी झाली पाहिजे, सरकारनं उत्तर दिलं पाहिजे, रस्ते सुरक्षेकडे लक्ष दिलं पाहिजे, खासदार सुप्रिया सुळे यांनी हे वक्तव्य केलंय. नवले पुलावर मालवाहू ट्रकमुळे भीषण अपघात झाला होता. या अपघातात आठ जण मृत्युमुखी पडले होते. या घटनास्थळाची सुप्रिया सुळे यांनी पाहणी केली. यानंतर त्यांनी हे वक्तव्य केलंय.
पंचवीस मध्ये ऍक्सिडेंट एक झाला होता, त्याच्यामुळे आम्हाला कुठेतरी थोडासा धीर येत होता की हे जे इंटरव्हेन्शन आपण केले रोड सेफ्टीसाठी त्याचा कुठेतरी एक चांगला बदल आणि ऍक्सिडेंट शून्यावर आणायचा जो आमचा प्रयत्न होता त्याला यश येत असतानाच हा मोठा ऍक्सिडेंट झाला. तर त्याची पूर्ण इन्क्वायरी चाललेली आहे, त्याची जी काय माहिती आहे ती सरकारकडून स्पष्टपणे तुम्हाला येईल. पण अजून काही सुधारणा आपल्याला करता येतील का ह्याचीही चर्चा गेले तीन दिवस आम्ही करतोय. आजही नॅशनल हायवेच्या माध्यमातून काही सूचना मला त्यांनी सांगितलेल्या आहेत. पण एक गोष्ट प्रकर्षाने जाणवते की आपल्या राज्यात नाही पण देशामध्ये रो रस्त्याची सुरक्षितता याला सगळ्यांनीच मिळून हा एक सामाजिक प्रश्न म्हणून आपण घेतला पाहिजे आणि त्याच्यात सुधारणा आणखीन काय आणता येईल ह्याच्यासाठी एक मोहीम देश पातळीवर चालवली पाहिजे.